आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताने T20 विश्वचषक जिंकला. रोमांचकारी सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेवर 7 धावांनी मात करून T20 विश्वचषक जिंकला आहे. 176 धावांचे उद्दिष्ट पार करताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची दाणादाण उडाली. भारतीय गोलंदाजांनी बहारदार कामगिरी करून दक्षिण आफ्रिकेला धूळ चारली. विराट कोहलीने सामनावीर हा पुरस्कार मिळवला, तर जसप्रीत बुमराह हा मालिकावीर ठरला. भारतीय संघाने 10 वर्षांच्या ICC ट्रॉफीचा दुष्काळ संपवत भारताने T20 चषकावर आपले नाव कोरले आहे. सूर्यकुमार यादवचा अखेरच्या षटकातील झेल आणि जसप्रीत बुमराहच्या भेदक गोलंदाजीसह भारत T20चा चॅम्पियन ठरला आहे. भारताने रोमहर्षक सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर 7 धावांनी पराभव करत अंतिम सामन्यात आश्चर्यकारक विजय मिळवला आहे. रोहित शर्मा, हार्दिक पांड्या यासारख्या भारताच्या सर्वच खेळाडूंच्या डोळ्यातून विजयाश्रू आले. विजयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय संघाचे अभिनंदन केले आहे. भारतीय संघाच्या विजयानंतर बेळगावात जल्लोष. भारतीय क्रिकेट संघाने दक्षिण आफ्रिकेवर 7 धावांनी मात करून विजय मिळवला. रोमहर्षक सामन्यात भारताचा झालेला विजय संपूर्ण भारतीयांसाठी आनंदाचा ठरला. बेळगावातही या विजयानंतर तुफान जल्लोष करण्यात आला. शहराच्या सर्वच भागात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मध्यवर्ती भागातील धर्मवीर संभाजी चौक येथे युवकांचे थवे जल्लोष करताना दिसून आले. त्याचबरोबर अनेक गल्ली विभागांमध्ये नामफलकांवर भारताचा विजय असे लिहून विजयाची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर फटाक्यांची आतषबाजी अखंडपणे सुरू होती. रात्री उशिरापर्यंत शहर परिसरात फटाके सुरू होते. टिळकवाडी येथील RPD मार्गावर हजारो नागरिकांनी एकत्र येऊन रात्री उशिरापर्यंत जल्लोष केला. तसेच वंदे मातरम आणि भारत माता की जय घोषणा देऊन आनंदोत्सव साजरा केला. काही युवकांनी ढोल वाजवत नृत्य करीत आनंद साजरा केला.
रोटरी क्लब ऑफ सेंट्रलचा अधिकारग्रहण संपन्न. रोटरी क्लब ऑफ बेळगाव सेंट्रलचा अधिकारग्रहण सोहळा शनिवारी सायंकाळी हॉटेल आदर्शा पॅलेस सभागृहात पार पडला. यावेळी अमित पाटील यांनी नूतन अध्यक्ष म्हणून तर संतोष गवळी यांनी नूतन सेक्रेटरी म्हणून कार्यभार स्वीकारला. त्यांना मावळते अध्यक्ष मंजुनाथ अळवणी आणि सेक्रेटरी अभय जोशी यांनी कार्यभार सुपूर्द केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रांतपाल व्यंकटेश देशपांडे तसेच सहाय्यक प्रांतपाल शीतल चिलमी या उपस्थित होत्या. व्यासपीठावर अजय हेडा उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी रोटरीच्या कार्याबद्दल आपले विचार व्यक्त केले. याच कार्यक्रमात रोटेरियन दामोदर लोहार यांना उत्कृष्ट रोटेरियन हा पुरस्कार देण्यात आला. भारत विकास परिषदेच्या वतीने घरकुल वृद्धाश्रम येथे वनमहोत्सव. भारत विकास परिषदेच्या वतीने घरकुल वृद्धाश्रम येथे वनमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. बेनकनहळ्ळी येथील आश्रमाच्या निसर्गरम्य परिसरात विविध फळांची रोपे लावण्यात आली. भारत विकास परिषदेचे संस्थापक सूरज प्रकाश यांच्या जयंतीनिमित्त आश्रमातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना फळे वाटप करण्यात आली. प्रारंभी अक्षता मोरे यांनी संपूर्ण वंदेमातरम प्रस्तुत केले. घरकुलचे चिंतामणी ग्रामोपाध्ये यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत केले. परिषदेचे अध्यक्ष विनायक मोरे यांनी प्रास्ताविक भाषण केले. प्रांत अध्यक्षा स्वाती घोडेकर यांनी भारत विकास परिषदेची संपूर्ण माहिती दिली. प्राचार्य VN Joshi यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व विशद केले. बेळगाव तालुक्यात डेंग्यूचा आणखी एक बळी. बेळगाव शहर आणि तालुका परिसरात डेंग्यू विकाराच्या साथीचा प्रभाव वाढतो आहे. काही दिवसांपूर्वी डेंग्यूच्या विकाराने गोजगा येथील युवकाचा बळी घेतला होता. आता हिंडलगा येथील एका युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. प्रसाद मुचंडीकर, वय 28, राहणार लक्ष्मी गल्ली, हिंडलगा असे या मृत तरुणाचे नाव आहे. प्रचंड तापामुळे त्याच्यावर बेळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचाराच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्याच्या पश्चात आजी, वडील, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. अमरनाथ यात्रेला उत्साहात प्रारंभ. काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील अमरनाथ यात्रेला सुरुवात झाली. भक्तांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या यात्रेचा उत्साह ओसंडून वाहतो आहे. यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीने बालटाल आणि नुनवान येथील बेस कॅम्पमधून दक्षिण काश्मीर हिमालयातील 3880 मीटर उंचीवरील गुफा मंदिराकडे प्रवास सुरू केल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. अनंतनागमधील पारंपरिक 48 किलोमीटरचा नुनवान पहलगाम मार्ग आणि गांदरबलमधील 14 किलोमीटरचा लहान पण उंच बालटाल मार्गावरून शनिवारी पहाटे यात्रेकरू रवाना झाले. या यात्रेसंदर्भात प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था कठोर केली असल्याची माहिती देण्यात आली आहे.
केजरीवाल यांना 14 दिवसांची कोठडी. मद्य घोटाळ्याशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरणात न्यायालयाने शनिवारी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 12 जुलैपर्यंत म्हणजे 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. केजरीवाल यांची 3 दिवसांची कोठडी चौकशी संपल्यानंतर सीबीआयने त्यांना शनिवारी न्यायालयात हजर केले. यानंतर विशेष न्यायाधीश सुनैना शर्मा यांनी याचिकेवरील निर्णय राखून ठेवत 14 दिवसांची कोठडी ठोठावली आहे. केजरीवाल यांना त्यांच्या उत्पादन शुल्क धोरणातील अनियमिततेप्रकरणी सीबीआयने अटक केली होती. संभाजीराव भिडे गुरुजी यांना पोलिसांची नोटीस. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुणे शहरात येणार आहे. या पालखी सोहळ्यात दरवर्षी संभाजी भिडे गुरुजी असंख्य धारकऱ्यांसमवेत यामध्ये सहभागी होतात. यात वारकरी आणि धारकऱ्यांमध्ये वादाचे प्रकार घडले आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी संभाजी भिडे गुरुजी यांना नोटीस बजावली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी हे देखील पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आले आहेत. तर त्यापूर्वी संभाजी भिडे गुरुजी शिवाजीनगर भागातील जंगली महाराज रोड येथे आले असून असंख्य धारकरी त्यांच्यासोबत आहेत. पुणे पोलिसांमार्फत तुकाराम महाराज पालखी दर्शनाच्या वेळी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही यासाठी संभाजीराव भिडे गुरुजी यांना नोटीस बजावण्यात आली आहे.